नमस्कार. नवोदय विद्यालय परीक्षा प्रवेश फॉर्म ऑनलाईन मोबाईलवर कसे भरावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी प्रथमतः क्रोम ब्राउझर ओपन करा व सर्च बारमध्ये नवोदय विद्यालय टाईप करून सर्च करा. सर्वात वरच्या बाजूस नवोदय विद्यालय समिती ही वेबसाईट दिसून येईल, त्यावर टच करा. नवोदय विद्यालयाचे होम पेज ओपन होईल. यावर "Click here to submit online application" यावर टच करा. सर्वात वरच्या बाजूस "क्लिक here for registration" यावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. या पेजवर लेफ्ट साईडला इम्पॉर्टंट डेट्स यामध्ये लास्ट डेट 16 सप्टेंबर हे दिसून येत आहे. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर ॲडमिशन या ठिकाणी विद्यार्थ्याची मॅन्डेटरी इन्फॉर्मेशन भरायची आहे. तर सुरुवातीला "The candidate has already passed", विद्यार्थी ऑलरेडी नवोदय विद्यालयाची परीक्षा पास आहे का, तर नो हे सिलेक्ट करा. यानंतर "The candidate has appeared in Jawahar Navodaya Vidyalaya" नसेल तर नो करा. यानंतर "Have you read the prospectus?" Prospectus आपण वाचन केले आहे का? येस. यानंतर विद्यार्थी ज्या जिल्ह्याचा रहिवासी आहे त्याच जिल्ह्यात तो पाचवी वर्गात शिकत आहे का? येस. यानंतर संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाच्या सहीचे प्रमाणपत्र आहे का? येस. यानंतर विद्यार्थ्याचे चौथी वर्गातून पाचवी वर्गात 31 जुलै 2024 पूर्वी प्रमोशन केले आहे का? तर यस सिलेक्ट करा. यानंतर "Do you have Aadhaar number?" विद्यार्थ्याच्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर येस सिलेक्ट करा आणि जर नसेल तर नो सिलेक्ट करून पालकाचा रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी आपणास अपलोड करावा लागेल. तर ओके यावर टच करा व पालकाचा रहिवासी पुरावा 50 ते 300 KB या साईजमध्ये अपलोड करावा लागेल. तर या ठिकाणी चूज फाईल या टॅबवर टच केल्यानंतर मीडिया पिकर यामधून गॅलरीतील 50 ते 300 KBच्या आतील रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करावं लागेल.
पालकाचा रहिवासी पुरावा सिलेक्ट करून सबमिट या टॅबवर टच करा. यानंतर जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा ऑनलाईन आवेदन फॉर्म ओपन होईल. प्रथम आपले राज्य सिलेक्ट करा. यानंतर विद्यार्थी पाचवी वर्गात ज्या जिल्ह्यात शिकत आहे तो जिल्हा सिलेक्ट करा. यानंतर ज्या तालुक्यात तो शिकत आहे तो तालुका सिलेक्ट करा. यानंतर ज्या शाळेत पाचवी वर्गात शिकत आहे त्या शाळेचे नाव या कॉलममध्ये टाईप करा. यानंतर नेम ऑफ the candidates या कॉलममध्ये विद्यार्थ्याचे पूर्ण नाव टाईप करून घ्या. मोबाईल नंबर या रकान्यात पालकाचा मोबाईल नंबर टाईप करा. डेट ऑफ बर्थ या रकान्यात कॅलेंडर ओपन केल्यानंतर वरच्या बाजूस जे वर्ष दिसत आहे त्या वर्षवर क्लिक करा व त्यातून वर्ष सिलेक्ट करा. प्रथमतः वर्ष सिलेक्ट केल्यानंतर महिना सिलेक्ट करून घ्या व तारीख सिलेक्ट करा. यानंतर पालकाचा ईमेल ID असेल तर या ठिकाणी टाईप करा, तो कंपल्सरी नाही आहे. मदर्स नेम या रकान्यात विद्यार्थ्याच्या आईचे नाव टाईप करा. फादर्स नेम या रकान्यात विद्यार्थ्याच्या वडिलाचे नाव टाईप करून घ्या. यानंतर राष्ट्रीयत्व या ठिकाणी ॲटोमॅटिक सिलेक्ट झालेले दिसून येईल. आयडेंटिफिकेशन मार्क या कॉलममध्ये विद्यार्थ्याचे जन्मखूण टाईप करायचे आहे. जेंडर या कॉलममध्ये विद्यार्थ्याचं जेंडर सिलेक्ट करून घ्या. कॅटेगरी या कॉलममध्ये विद्यार्थ्याची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी सिलेक्ट करा. यानंतर ॲड्रेस या कॉलममध्ये विद्यार्थ्याचा ॲड्रेस टाईप करत असताना फुलस्टॉप, कॉमा या चिन्हांचा वापर करू नका. पिनकोड या ठिकाणी ॲड्रेसच्या खाली जो पिनकोड असेल तो टाईप करा.
यानंतर विद्यार्थी ज्या माध्यमामधून परीक्षा देणार आहे ते माध्यम या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. यानंतर दिव्यांग असेल तर दिव्यांगचा प्रकार यामधून सिलेक्ट करा. रिलिजन यामधून जे रिलिजन असेल ते सिलेक्ट करून घ्या. दिलेल्या यादीतील रिलिजन व्यतिरिक्त इतर रिलिजन असेल तर या रकान्यात टाईप करून घ्या. यानंतर विद्यार्थ्याचा आधार नंबर असेल तर टाईप करा, कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा पेन नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. युडायस प्लसमध्ये पेन नंबर दिलेले आहेत, त्या ठिकाणचं पाहून या ठिकाणी टाईप करू शकता. यानंतर पालकाचे वार्षिक उत्पन्न या रकान्यात टाईप करा. पिछला कक्ष विवरण या ठिकाणी विद्यार्थी तिसरी, चौथी व पाचवी वर्गात शिकत असलेली माहिती या ठिकाणी भरायची आहे. तिसरी वर्गात ज्या विलेजमध्ये तो शिकत होता त्या विलेजचे नाव, गाव का नाम या रकान्यात टाईप करा. यानंतर चौथी वर्गात तो ज्या विलेजमध्ये शिकत होता त्या विलेजचे नाव टाईप करा व पाचवी वर्गात ज्या विलेजमध्ये शिकत होता ते विलेजचे नाव टाईप करा. तिसरी, चौथी, पाचवी विलेज ही एकच असू शकते किंवा बदलही असू शकतो. यानंतर स्कूल का नाम या रकान्यामध्ये तिसरी वर्गात तो ज्या शाळेत शिकत होता त्या शाळेचे नाव, चौथी वर्गात असताना तो ज्या शाळेत शिकत होता त्या शाळेचे नाव व पाचवी वर्गातील शाळेचे नाव टाईप करून घ्या. यानंतर स्कूल लोकेशन या कॉलममध्ये तिसरी वर्गातील लोकेशन सिलेक्ट करा. यानंतर चौथी वर्गातील लोकेशन सिलेक्ट करून घ्या व पाचवी वर्गातील लोकेशन हे सिलेक्ट करा. ही एकही असू शकते किंवा यात बदलही असू शकतो. यानंतर Year and month of joining या कॉलममध्ये विद्यार्थ्याने तिसरी वर्गात प्रवेश घेतलेला वर्ष व महिना सिलेक्ट करा. या ठिकाणी वर्ष ॲटोमॅटिक सिलेक्टेड दिसून येईल, परंतु जॉईनिंग मंथ सिलेक्ट करावा लागेल. चौथी वर्गात ही इयर ॲटोमॅटिक सिलेक्टेड आहे. मंथ सिलेक्ट करून घ्या व पाचवी वर्गातीलही मंथ सिलेक्ट करा. यानंतर शेवटी पासिंग इयर अँड मंथ या कॉलममध्ये पासिंग इयर हे ॲटोमॅटिक सिलेक्टेड आहेत. आपणास मंथ सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तिसरी वर्गातील, चौथी वर्गातील व पाचवी वर्गातील मंथ या ठिकाणी आपण सिलेक्ट करा. विद्यार्थ्याचे जॉईनिंग इयर व मंथ, त्याचबरोबर पासिंग इयर व मंथ बरोबर असल्याची खात्री करून घ्या. यानंतर खालच्या बाजूस अंडरटेकिंग बाय कॅन्डिडेट्स या ठिकाणी मॅन्डेटरी इन्फॉर्मेशन दिसून येईल, ती बरोबर असल्याची खात्री करा. यानंतर पालकांनी द्यावयाचे शपथपत्र या ठिकाणी दिसून येईल. यानंतर सर्वात शेवटी विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याच्या सहीचा व पालकाचा सहीचा फोटो व मुख्याध्यापकाच्या सहीचे प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहे. विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याच्या सहीचा व पालकाचा फोटो हा 10 ते 100 KBच्या आत अपलोड करायचा आहे व मुख्याध्यापकांनी दिलेले सहीचे प्रमाणपत्र हे 50 ते 300 KBच्या आत अपलोड करायचे आहे. मोबाईलच्या कॅमेऱ्याने काढलेले फोटो हे 100 किंवा 300 KBपेक्षाही जास्त असतात. ते रिसाईज करून आपणास 100 KB किंवा 300 KBपेक्षाही कमी कसे करावे हे पाहायचे असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये रिसाईज कसे करावे ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकला टच करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. या ठिकाणी मी रिसाईज करून सर्व फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहेत. तर आपण हे फोटो अपलोड करण्यापूर्वी ते रिसाईज करून गॅलरीत सेव्ह करा, जेणेकरून फॉर्म भरत असताना अपलोड करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. शेवटी सेव्ह अँड प्रिव्ह्यू या टॅबवर क्लिक करण्यापूर्वी आपण भरलेली सर्व माहिती बरोबर आहे की नाही याची खात्री करून घ्या व सेव्ह अँड प्रिव्ह्यू या टॅबवर टच करा. आपला फॉर्म हा सबमिट होईल. असेच नवनवीन माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you very much.